मंडळी, महाराष्ट्रात यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, सुपीक थर नष्ट झाला आणि अनेक ठिकाणी पिकं सडली. यामुळे मोठं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागलं. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक मोठा निर्णय जाहीर केलाय. काय ते पाहूयात आजच्या या व्हिडिओत सविस्तर विश्लेषणात. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agricoच्या अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. निर्णयासंदर्भात काय निर्णय नेमका घेण्यात आलाय, हा निर्णय नेमका किती प्रभावी आहे, यामुळे शेतकऱ्यांना खरोखरच फायदा होईल की तोटा होईल आणि त्याची अंमलबजावणी कशी होणार, चला तर मग सविस्तर या मुद्द्यावर आज आपण चर्चा करूयात. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. पुरानंतर अनेक भागात दोन प्रकारचं नुकसान झालं. नंबर 1, जमीन खरडली गेली. पाणी वेगाने गेल्याने जमीन 1 ते 3 फूट पर्यंत खाली बसली. मातीच्या जागी दगड, कंकर अवशेष राहिले. नंबर 2, सुपीक थर पूर्णपणे वाहून गेला. शेतीयोग्य पांढरी माती गायब झाली. टॉप सॉइल गेला म्हणजे पुढील 2 ते 5 हंगामावर परिणाम होणार आहे आणि यामुळेच जमीन पुन्हा शेतीयोग्य बनवण्यासाठी मोठा खर्च आवश्यक असणार आहे. जसे की ट्रॅक्टर, जेसीबी, माती ओढणे, मुरुम टाकणे आणि हे सर्व सामान्य शेतकऱ्याला अजिबात परवडण्यासारखं नाहीये. मग आता अशातच सरकारने एक धडाकेबाज निर्णय घेतलाय. नेमकं काय निर्णय घेतलाय ते आजच्या व्हिडिओत आपण सविस्तर समजून घेऊया. राज्य सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यात अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या खरडलेल्या शेतजमिनीसाठी मोफत माती, गाळ, मुरुम आणि कंकर दिला जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. आणि जमिनीच्या सुपीकतेसाठी महसूल मंत्र्यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. अगदी गरजेचा हा निर्णय होता. पूरग्रस्त जमिनीसाठी गौण खनिजे इत्यादींवर रॉयल्टी देखील माफ करण्यात येणार आहे. दरम्यान राज्य सरकारच्या या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे देखील आदेश राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. आणि यामुळे निश्चितच अतिवृष्टी बाधित पूरग्रस्त शेतकऱ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळण्याची चित्र व्यक्त होत आहे. आता कोणत्या जमिनीसाठी लागू असेल तेही समजून घेणं तुमच्यासाठी तितकंच गरजेचं आहे, तेही सांगते. वाहून गेलेली जमीन, खरडलेली जमीन, कंकर गाळ साचलेली जमीन, पिकासाठी न वापरू शकणारी जमीन. प्रक्रिया कशी असणार तर तेही अगदी सविस्तर सांगते. शेतकऱ्याने अर्ज करायचा, नुकसान पाहणी नोंद होणार, मजुरीनंतर जवळच्या स्रोतामधून माती गाळ उपलब्ध होणार आहे. हा निर्णय तात्काळ लागू असल्याचं देखील आदेशात स्पष्टपणे सांगण्यात आलंय. हा निर्णय अर्थात आपल्या शेतकरी राज्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे का ते देखील समजून घेऊ. यामुळे जमिनीत पुनर्स्थापना खर्च 70% कमी होईल. ट्रॉली माती खर्च सरकार देणार असल्याने हा खर्च जवळपास शून्य होणार आहे आणि पुढील रब्बी खरीप हंगाम वेळेत सुरू होऊ शकतो अशी देखील शक्यता आहे. नुकसानग्रस्त जमीन पुन्हा तयार करण्यास वेळ लागत नाही. टॉप सॉइल नसल्यामुळे झालेले उत्पादन नुकसान थांबेल आणि त्यामुळे माती मिळाली तर उत्पादन जवळपास 30% तुमचं वाढू शकतं आणि यामुळे लहान शेतकऱ्यांना याचा सर्वात मोठा आधार मिळणार आहे. कारण 1 ते 2 एकर असलेले शेतकरी सर्वात जास्त अडचणीत होते आणि त्यांच्या अडचणी मात्र यातून सुटू शकतात. आता त्यांच्या अडचणी काय होत्या, जसे की जमिनीचा सर्वे वेळेत न झाल्यास विलंब होऊ शकतो, रॉयल्टी फ्री माती म्हणजे गैरवापर होऊ शकतो आणि समजा जर तिथं शासनाने कडक देखरेख करायला हवी, जर ती केली नाही मग तर नक्कीच त्याच्यात घोळ देखील होऊ शकतो. शेतकऱ्यांनी काय करावे तेही पाहूयात. लवकरात लवकर नुकसान पंचनामा करून घ्या. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. सातबारा उतारा देखील आवश्यक आहे. जमीन नुकसान फोटो व्हिडिओ देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पिकाचा अहवाल देखील असावा. सोबतच ट्रॉली मशीन उपलब्धता आधीच ठरवा. ग्रामपंचायत महसूल कार्यालयाशी संपर्कात राहा. अंमलबजावणीतील त्रुटी असल्यास जिल्हाधिकाऱ्यांना माहिती द्या. पुरानंतरचा सर्वात कठीण टप्पा म्हणजे जमीन पुन्हा शेतीयोग्य करणे आणि सरकारचा हा निर्णय नक्कीच मोठा दिलासा देणारा ठरला आहे. आता पण प्रश्न एकच आहे की ही मदत फक्त कागदावरच राहणार की प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी Palvi Agricola subscribe करायला विसरू नका. त्यासोबतच Palvi Agrico Hindi YouTube channel देखील आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. त्या चॅनलची लिंक तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तिथे देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.